वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील एक मुख्य आरोपी असलेल्या निलेश चव्हाणची आज पोलीस कोठडी संपत असल्यामुळे त्याला पुन्हा एकदा पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर जी काही सुनावणी पार पडलेली आहे त्या सुनावणीच्या नंतर आता याच निलेश चव्हाणची जेल एंट्री होणार आहे. अर्थातच निलेश चव्हाणला आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. 12 दिवसांची ही टोटल न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. याचाच अर्थ 19 जून पर्यंतची ही न्यायालयीन कोठडी असणार आहे. 19 जूनला त्याला पुन्हा एकदा कोर्टासमोर हजर केलं जाईल. मात्र आज सुनावणीत जे काही घडलंय त्याविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. खरं तर आज जी काही सुनावणी पार पडली आहे, सुनावणीमध्ये फारसा युक्तिवाद झालेला नाहीये, कारण ज्यावेळी ऑलरेडी 2 ते 3 वेळा त्याला पोलीस कोठडी देण्यात आलेली होती, त्याच्याकडून जे कुठले पुरावे अपेक्षित होते ते पुरावे पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत. त्याचबरोबर त्याची चौकशी जी करायची होती ती चौकशी सुद्धा अपेक्षित चौकशी पोलिसांकडून झालेली आहे. त्यामुळेच या प्रकरणावरती त्याची आणखी फार जास्त त्याचा तपास करायचा नाहीये, त्याची चौकशी करायची नाहीये आणि पुढे जो काही तपास आणि चौकशी करायची असेल त्या अनुषंगाने त्याची पोलीस कोठडी चे काही दिवस राखून ठेवण्यासाठी आज पोलीस कोठडी मागण्यात आली नाही. पोलिसांनी थेटपणे सांगितलेलं होतं की MCR द्या, अर्थातच न्यायालयीन कोठडी द्या आणि त्यानुसारच 19 जून पर्यंतची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण हाच या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाचा मास्टर माइंड आहे की काय अशा दृष्टिकोनातून युक्तिवाद जो आहे तो मागच्या सुनावणीच्या वेळी पार पडलेला होता. या निलेश चव्हाणला सगळ्याच गोष्टी माहिती होत्या. अंतर्गत घरात जे काही वाद होत होते हे निलेश चव्हाणला माहिती होते. त्याचबरोबर आर्थिक व्यवहार निलेश चव्हाणला माहिती होते. निलेश चव्हाण हा कुणीही सख्खा नातेवाईक नसताना, ब्लड रिलेटिव्ह नसताना सुद्धा या निलेश चव्हाणकडे वैष्णवीचं बाळ होतं. त्याचबरोबर त्याचा लॅपटॉप आणि त्याच्या फोनमधून हगवणे कुटुंबियांबरोबरचे बरेचसे काही संशयास्पद चॅट आढळलेले होते. त्यामुळे या सगळ्याच्या नंतर निलेश चव्हाणची चौकशी होणं हे फार गरजेचं होतं. त्यामुळे इतक्या दिवसांपासून त्याची चौकशी सुरू होती. त्याने 3 दिवस जेव्हा बाळ त्याच्याकडे होतं तेव्हा या बाळाची कशा पद्धतीने त्याने हेळसांड केली, बाळाबरोबर त्याने नेमकं काय काय केलं होतं की या बाळाची प्रकृती जी आहे ती प्रचंड खालावलेली होती जेव्हा हे बाळ पुन्हा एकदा कसपटेंकडे देण्यात आलं. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने हा सगळा तपास करायचा होता. त्याचबरोबर एकदा सुशील आणि राजेंद्र या दोघांना निलेश चव्हाणच्या समोर बसवून या तिघांची एकसाथ सुद्धा चौकशी झाली आणि त्यानंतर आता ही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. खरं तर असं वाटत होतं कुठेतरी की संपूर्ण हगवणे कुटुंबाला निलेश चव्हाणच्या समोर बसवून किंवा जी या प्रकरणामधली मुख्य आरोपी आहे आणि या निलेश चव्हाणची अगदी खास मैत्रीण आहे ती म्हणजे वैष्णवीची नणंद करिश्मा, तिला तरी समोर बसून या दोघांची एकत्रित चौकशी होणं हे अपेक्षित होतं. तसं खरं तर झालेलं नाहीये, कारण आता जर आपण पाहिलं तर करिश्मा ही सुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे, दुसरीकडे सुशील आणि राजेंद्र हे सुद्धा न्यायालयीन कोठडीत आहेत आणि निलेश सुद्धा आता न्यायालयीन कोठडीत चाललाय. त्यामुळे या सगळ्यांना आता समोरासमोर बसवून चौकशीचा काही प्रश्नच उपस्थित होत नाहीये. मात्र जर भविष्यात तपासात आणखी काही गोष्टी आढळल्या तर मात्र पुन्हा एकदा या आरोपींची पोलीस कोठडी मागितली जाऊ शकते, कोर्टाकडून ती दिलीही जाऊ शकते आणि त्यानंतर यांची एकत्रितरित्या चौकशी होऊ शकते. या प्रकरणातले आता सगळेच आरोपी जे आहेत ते न्यायालयीन कोठडीमध्ये गेलेले पाहायला मिळतात.
दोन फक्त आरोपी आहेत, ते म्हणजे लता हगवणे आणि शशांक हगवणे. हे सध्या म्हाळुंगे पोलिसांच्या पोलीस कोठडीमध्ये आहेत, कारण जेसीबी विक्रीचं जे काही घोटाळ्याचं प्रकरण होतं त्या अंतर्गत ते त्यांचा ताबा जो आहे तो म्हाळुंगे पोलिसांनी घेतलाय. मात्र दुसरीकडे याच निलेश चव्हाणचा ताबा जो आहे तो वारजे पोलीस मागण्याची शक्यता आहे, कारण वारजे पोलिसांनी हे सुरुवातीलाच खरं तर काही दिवसांपूर्वीच सांगितलेलं होतं की या सगळ्या प्रकरणात बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी आणि वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाशी निलेश चव्हाणचा कसा कसा संबंध आहे हे केवळ जाणून घेण्यासाठी हा सगळा जो तपास आहे या प्रकरणातला गुन्हा आहे तो बावधन पोलीस ठाण्यात दाखल होता. मात्र निलेश चव्हाण वारजे पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहतो, त्या ठिकाणी जेव्हा कसपटे कुटुंब गेलं होतं बाळ मागण्यासाठी तेव्हा निलेश चव्हाणने कमरेला असलेली जी काही बंदूक आहे या बंदुकीचा धाक दाखवत त्यांना धमकावलं होतं आणि त्यांना माघारी पाठवून दिलेलं होतं, बाळ त्यांच्याकडे सुपूर्द केलं नव्हतं. त्यामुळे त्या प्रकरणातला जो गुन्हा आहे बंदूक दाखवून धमकावल्याचा, हा गुन्हा वारजे पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल आहे. त्यामुळे ज्यावेळी निलेश चव्हाणला बावधन पोलिसांकडून MCR दिला जाईल, म्हणजेच न्यायालयीन कोठडी दिली जाईल कोर्टाकडून, त्यानंतर वारजे पोलीस त्याचा ताबा मागणार आहेत असं त्यांनी आधीच सांगितलेलं होतं. त्याला या बंदुकीच्या जोरावरती धमकावल्याच्या प्रकरणातला जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याच्या अंतर्गत त्याला अटक केली जाणार होती आणि तिथून पुढे मग त्याने हा सगळा शस्त्र परवाना कुठून मिळवला, कसा मिळवला, हा सगळा प्रश्न तर आपल्याला माहितीच आहे की गृहराज्यमंत्री होते त्यांच्या आदेशानुसार नंतर पुणे पोलिसांनी हा शस्त्र परवाना त्याला दिलेला होता. त्यामुळे या शस्त्राच्या आधारे त्याने धमकावलेलं होतं. हे शस्त्र म्हणजे जी पिस्तूल आहे ती पोलिसांनी आता जप्त सुद्धा केलेली आहे. पण त्या अंतर्गत जो गुन्हा दाखल होता वारजे पोलीस ठाण्याच्या अंतर्गत, त्या अनुषंगाने वारजे पोलीस कदाचित आज त्याचा ताबा मागण्याची शक्यता आहे. हा ताबा खरंच मागितला जातो का आणि हा ताबा बावधन पोलीस जे आहेत ते हा ताबा वारजे पोलिसांना देतात का, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.